सामान्य रयतेला आपलं वाटावं असं राज्य निर्माण व्हावं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य कारभाराचे प्रधान सूत्र होते. म्हणून गोसावी समाजाच्या निश्चलपुरी गोसावी यांनी छत्रपती शिवराय यांचा दुसरा राज्याभिषेक केला. ही गोष्ट समस्त गोसावी समाजासाठी अभिमानास्पद अशी असल्याने दुसऱ्या राज्याभिषेक सोहळ्या दिनाचे औचित्य साधून बारागाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते तथा गोसावी समाज बांधव दत्तात्रय गोसावी यांनी येवला येथील सोहळ्यास उपस्थित मंत्री छगनराव भुजबळ व विविध अधिकारी यांना प्रतिमा भेट म्हणून दिल्या. गोसावी समाज हा धार्मिक आहे, प्रामाणिक आहे. वेळ प्रसंगी हातात तलवार घेऊन रणांगणावर उतरणार आहे. बहुतांश मठाधिपती हे गोसावी आहेत. निश्चलपुरी कृत दुसरा शिवराज्याभिषेक सोहळा हा गोसावी समाजाचा ब्रँड आहे. त्यामुळे गोसावी समाज हा डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यासाठी जोडला गेला आहे. हा एवढा बहुमान कोणत्याही समाजाला मिळाला नाही. म्हणूनच अशा अभिमानाची माहिती सर्वांना व्हावी यासाठी बारागाव पिंपरी येथील गोसावी समाजाचे नेते तथा सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी रविवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये चोवीस सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा शाक्त पंडित निश्चलपुरी गोसावी यांच्याकडून दुसरा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाल्याने निश्चलपुरी गोसावी व छत्रपती शिवराय यांच्या सोबतच्या प्रतिमेचे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, येवला येथील तहसीलदार आबा महाजन, येवला शहर पोलीस निरीक्षक नंदकुमार कदम, येवला ग्रामीण पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार आदींसह इतरही मान्यवरांना देण्यात आले. त्यानंतर दत्ता गोसावी यांच्या हस्ते येथील छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली व मिठाईचे वाटप करत राज्याभिषेक सोहळा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अनिल गिर गोसावी, अरुण गोसावी, ज्ञानेश्वर धात्रक, अजित शेख, प्रथमेश जोशी आदींसह मान्यवर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
ओम नमो नारायण. संपूर्ण महाराष्ट्रातील दशनाम गोसावी समाज यांना ओम नमो नारायण. येवला येथून अनिलगिरी गोसावी व सिन्नारचे पाहुणे दत्तात्रयगिरी गोसावी व येवला नगरीतून बोलणारे सर्व माझे समाज बांधव, आजचा आपला दशनाम गोसावी समाजाचा हा एक सुवर्ण दिवस म्हणून ओळखला जातो. आज आपले दशनाम गोसावी समाजाचे महंत निश्चलपुरी महा निश्चलपुरी महाराज यांनी तेवीस सप्टेंबर दोन सव्वीसशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा शाक्त पंडित निश्चलपुरी गोसावी कडून तांत्रिक पद्धतीने दुसरा राज्याभिषेक सोहळा संपन्न केला. तो सोहळा करत असताना आज आम्हाला आमच्या संपूर्ण भारतीय गोसावी समाजाला व महाराष्ट्रातील दशनाम गोसावी समाजाला इतका आनंद होत आहे की आज आमच्या या महंतांनी आपले रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा जो तांत्रिक अभिषेक केला तो आम्हाला आणि आमच्या पिढीला अगदी पुढं आनंदाने आणि आयुष्यभर आमच्या आमच्या पुढ्या पिढीला लक्षात राहील व तो असाच पुढे चालू काय ही मी येवलेकरांच्या येवल्या दशनाम गोसावी समाजाच्या वतीने व सिन्नरचे दत्तात्रय दत्तात्रयगिरी गोसावी यांच्या वतीने मी आज हे दोन शब्द बोलतो.
मी अरविंदगिरी बबनगिरी गोसावी. आम्ही सर्व बांधवांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सोहळा आहे,
राज्याभिषेक सोहळा
राज्याभिषेक सोहळा जो आहे, आमचा समाज बांधव हा सर्व रायगडावर जाऊन साजरा करीत असतो. पण आम्ही बाकी आमचे काही बांधवांनी तो सोहळा इथं येवला येवला नगरीमध्ये महाराजांच्या पुतळ्याला हार हार अर्पण करून साजरा करायचा निर्णय घेतला असल्यामुळं आमच्यासोबत आमचे मित्र दत्ता ज्येष्ठ ज्येष्ठ बांधव दत्त समाज बांधव दत्तागिरी गोसावी हे पण उपस्थित होते, अनिलगिरी गोसावी हे पण उपस्थित होते, तर व इतर समाज बांधव उपस्थित होते.
येवला नगरीमध्ये शिवाजी महाराजांना हार अर्पण करून ज्येष्ठ ज्येष्ठ बांधव समाज बांधव दत्तात्रयगिरी गोसावी, अनिलगिरी गोसावी व इतर समाज बांधव उपस्थित होते.
पण हे आम्ही इथं छत्रपती महाराजांना हार पुच्छ अर्पण करून तो सोहळा इथं साजरी केला.
अर्पण करून तो सोहळा इथेच पार केला. काय त्या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे नामदार माननीय अन्न नागरी पुरवठा मंत्री माननीय छगन भुज छगन भुजबळ साहेब हे उपस्थित होते. त्यांना आपले निश्चलपुरी महाराज व शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे ती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर येथील असणारे शासकीय कर्मचारी, शासकीय अधिकारी श्री कदम साहेब व येवला तालुका पोलीस स्टेशनचे पवार साहेब यांनाही निश्चलपुरी महाराजांची छत्रपती शिवाजी महाराजांशी संभाषण असलेली प्रतिमा देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर येवल्यातील प्रांतसाहेब श्री गाडवे साहेब व तहसीलदार साहेब महाजन साहेब यांनाही निश्चलपुरी महाराजां व छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. हे सत्कार करत असताना आमचे सिन्नरचे गोसावी बांधव श्री माननीय दत्तात्रयगिरी गोसावी हे उपस्थित होते. त्यांनी आम्हाला रायगडवर न येता याच ठिकाणी आपण हा कार्यक्रम साजरा करू असं सांगून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला व आमचे सर्व प्रतिनिधी उपस्थित राहून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करून आम्ही पूर्ण केला.